तर Sudhakar Badgujar यांच्या भाजप प्रवेशावर Eknath खडसेंनी टोला लगावलाय. दाऊदचा हस्तक सलीम कुत्ताबरोबर फोटो प्रकाशित केले ती भाजप आता Sudhakar Badgujar यांना पक्षप्रवेश देऊन पवित्र झाली आहे. माझ्या भाजप प्रवेशामुळे भाजप अपवित्र होत होती अशी टीका खडसेंनी केली आहे आणि नाथाभाऊंवरही आक्षेप आहे म्हणून भाजप प्रवेश दिला नाही असं खडसेंनी म्हटलंय. तर खडसेंनी एक जोरदार टोला लगावलेला आहे. खडसेंचा सुद्धा भाजप प्रवेश पुन्हा एकदा होणार अशी मध्यंतरी चर्चा होती आणि त्यात माझ्या प्रवेशामुळे भाजप अपवित्र झाली असती, आता डी गँगच्या हस्तकामुळे ती पवित्र झाली आहे असं म्हणत जोरदार टोला लगावलेला आहे आणि सध्याच्या नेतृत्वावरतीच एक प्रकारे खडसेंनी ही टीका केली आहे. तर नाथाभाऊवरती आक्षेप आहे आणि म्हणून भाजपत प्रवेश दिलेला नाही असं म्हणत त्यांनी आपली खदखदही बोलून दाखवलेली आहे, आपली खंत बोलून दाखवली आहे. अतिशय जुने जाणते भाजपचे नेते म्हणून एकेकाळची Eknath Khadse यांची भाजपची ओळख. खानदेशातील भाजपला आणि भाजपच्या वाढीला अतिशय उपयुक्त ठरलेले khadse अशी त्यांची ओळख होती. मोठ्या फळीतले महत्त्वाचे नेते अशी त्यांची भाजपतली ओळख. मात्र त्यानंतर त्यांच्यावरती जे आरोप झाले त्या आरोपानंतर त्याला भाजप सोडावी लागली होती. आता पुन्हा एकदा ते भाजपत जाणार अशी चर्चा होती.